नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career making guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. अगदी दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची प्रोसेस ही चोवीस ऑगस्टला संपून जाईल आणि पंचवीसचा एक दिवस सोडला तर सव्वीस ऑगस्टला आपला रिझल्ट लागेल. कोणता रिझल्ट लागेल? एक तर पहिली गोष्ट रजिस्टर्ड कॅन्डिडेट्सची लिस्ट लागेल, म्हणजे सर्वांसाठीची लिस्ट लागेल. म्हणजे त्यामध्ये फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपीचे जे काही not eligible विद्यार्थी आहेत त्यांच्यासहित एक लिस्ट लागेल, त्याला common publication of registered candidate. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्या सर्वांची लिस्ट लागेल आणि त्यानंतर दुसरी एक लिस्ट लागेल, त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणू. ही फक्त M B B S B D एससाठी असेल, तीसुद्धा सव्वीस तारखेला लागेल. त्यानंतर सीट मॅट्रिक्स सत्तावीस तारखेला लागेल. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय या संदर्भात आपण थोडंसं चर्चा करू. खूप सारे प्रश्न आले होते. सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणताही राऊंड येण्या डिक्लेअर होण्याच्या अगोदर हे किती कॉलेजमध्ये प्रोसेस होणार आहे या संदर्भात आपल्याला जी काही अथॉरिटी असते, काउन्सिलिंग कमिटी असते, जी काय ॲडमिशन प्रक्रिया करत असते, ही करणारी कमिटी आपल्याला त्या राऊंडमध्ये कॉलेज वाईज किती सीट्ससाठी हे राऊंड होणार आहे, कोणता राऊंड. आता पहिल्या राऊंडच्या अगोदर पहिलं सीट मॅट्रिक्स येतं, दुसऱ्या राऊंडच्या अगोदर ते दुसऱ्या राऊंडच्या अगोदर सीट मॅट्रिक्स येतं, म्हणजे किती सीट शिल्लक राहिलेत. आता पहिल्या राऊंडमध्ये पाहायला गेलं तर सगळे सीट शिल्लक असतात. आपल्या कॅटेगरी वाईज सगळं सीट मॅट्रिक्स आणि कॉलेज वाईज सीट मॅट्रिक्स महाराष्ट्र राज्यामधलं M B B S B D एसचं, गव्हर्नमेंट प्रायव्हेटचं दोन्ही पण आपल्याला सीट मॅट्रिक्स आपल्याला डिक्लेअर होण्याची तारीखसुद्धा आपल्याला सत्तावीस तारीख आहे. आणि ह्या सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झाल्याच्याच बरोबर आपल्या सर्वांना असं म्हणायचं की सत्तावीस आणि अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसामध्ये आपल्याला प्रेफरन्सेस किंवा चॉईस फिलिंग द्यायचे. आता या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स येतात आणि त्या संदर्भातच आपण आज चर्चा करणार आहे. नंतर कॅप राऊंडचा रिझल्ट मात्र डिक्लेअर जो होणार आहे तो आपल्याला तीस तारखेला होणार आहे आणि एकतीसपासून ते चार तारखेपर्यंत आपल्याला हे सर्व प्रोसेस कंप्लीट करून घ्यायचे आहे. एकतीस ऑगस्टला शनिवार आहे आणि तीस तारखेला शुक्रवार आहे. शुक्रवारी रिझल्ट लागेल, शनिवारी पाचवा शनि पाचवा शनिवार असल्यामुळे बँक चालू असेल त्या दिवशी डिमांड ड्राफ्ट काढायचं आहे आपल्याला. मग डिमांड ड्राफ्ट जर शनिवारी काढला तर शनिवारीसुद्धा तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये जाऊ शकता. त्याचबरोबर रविवारीसुद्धा ॲडमिशन प्रोसेस सुरू असते. म्हणजे खूप वेळा असं लोकांना वाटत असतं की बाबा रविवार आहे, आज ॲडमिशन आहे का, तर ॲडमिशन आहे, काही अडचण नाही. शनिवारी डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता आणि रविवारीसुद्धा ॲडमिशनला जाऊ शकता. कदाचित सोमवारीसुद्धा, शनिवारी मात्र बँक चालू नसते, रविवारी बँक चालू नाही राहणार, त्यामुळे तुम्हाला सोमवारी मग काढावं लागेल. शनिवारचा एक दिवशी डी डी काढला तर तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जाऊ शकता. पहिला प्रश्न असा असतो की या ठिकाणी चेक चालणार आहे का, तर चेक चालत नाही.
चेक चालणार नाही असं लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, ऑनलाईन पेमेंट चालतं का? ऑनलाईन पेमेंट चालू शकतं, परंतु तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरावा लागतो. म्हणजे ते कॉलेज तुम्हाला फायनल केलं असलं पाहिजे. जर तुम्ही ते मिळालेलं कॉलेज फायनलच करणार असेल आणि रिटेन्शन फॉर्म भरून दिला तर तुमचं ऑनलाईन पेमेंटसुद्धा चालतं. परंतु जर समजा तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाणार असाल तर ते ऑनलाईन पेमेंट आपल्याला परत घेता येत नाही. त्यामुळे डिमांड ड्राफ्ट डी डी त्याला आपण म्हणतो की तो डी डी आपल्याला काढावा लागत असतो. ही कॉलेजचा डी डी जो आहे तो बँकेमध्ये त्या कॉलेजच्या वेबसाईटवर ज्यावेळेस रिझल्ट लागतो आपला, मग ते गव्हर्नमेंटचा असू दे किंवा प्रायव्हेटचा असू दे किंवा डीम्डच असू दे, हे कोणतंही कॉलेजचा ज्यावेळेस डिमांड ड्राफ्ट आपण काढतो त्यावेळेस त्या डिमांड ड्राफ्ट पेएबल ॲट ते गाव कोणतं आहे ते आपल्याला त्या ठिकाणी सांगावं लागतं. ते डिमांड ड्राफ्ट आपला आपल्या बँकेमधलं कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकेतलं आपण डिमांड ड्राफ्ट काढला तरी चालू शकतो, काही अडचण नाही. कॅश पेमेंट भरलं तर चालतं का? कदाचित कॅश पेमेंटसुद्धा चालू शकतं जर तुम्ही ते बऱ्यापैकी चालणार नाही असं आहे, शंभर टक्के चालणार नाही असंच आहे. परंतु जर समजा तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं असेल तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला शंभर टक्के डिमांड ड्राफ्टच लागेल. कदाचित कॅश हे चालणार नाही, दुसऱ्या वर्षीपासून कॅश चालू शकते. पहिल्या वर्षी मात्र डिमांड डी डीच तुम्हाला द्यावा लागेल. ऑनलाईन पेमेंटसुद्धा चालू शकेल, फक्त ते कॉलेज तुम्ही फायनल केलं पाहिजे, दुसऱ्या राऊंडमध्ये जाता येणार नाही. अशा कंडिशनमध्ये तुम्ही ऑनलाईन देऊ शकता. दुसरी गोष्ट, चेक चालेल का? तर चेक शंभर टक्के चालणार नाही. दुसरा प्रश्न त्यानंतर असतो की बाबा रविवारी पण ॲडमिशन चालू असते का? तर शंभर टक्के चालू असतं. दुसरी गोष्ट, त्याचा वेळ किती असतो? तर सकाळी दहा अकरा वाजल्यापासून संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतो. कदाचित उशिरासुद्धा गेलं तरी कॉलेज चालू ठेवता येतं, त्यामुळं काय अडचण नाही. त्यानंतर खूप सारे प्रश्न येतात की एस एम एल लिस्ट कशी असते? तर एस एम एल ही स्टेट मेरिट लिस्ट असते. पहिल्यांदा सर्वांची एक यादी डिक्लेअर होईल की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी, आणि ज्यांची एलिजिबिलिटी फक्त M B B S B D एससाठी आहे अशा विद्यार्थ्यांची एक लिस्ट लागेल, त्याला आपण एस एम एल लिस्ट म्हणू. आणि राज्यातली एस एम एल लिस्ट जी आहे ते तुमचा राज्यातला पहिला कितवा नंबर आहे हे पण आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या नावाच्या पुढे तुमची कॅटेगरी येईल आणि कॅटेगरीनंतर कॅटेगरीचा एस एम एलसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे तुमच्या राज्यातील तुमच्या कॅटेगरीला कितवा नंबर आहे हे पण आपल्याला लक्षात येऊ शकतं. त्यामुळे एस एम एल लिस्ट पण या निमित्तानं महत्त्वाची असते. फॉर्म भरताना काही चुका झाल्या होत्या, त्या संदर्भात काही क्वेश्चन आले होते. ते म्हणजे चुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये बारकोड नाही, तर बारकोडच्या खाली नंबर होता, तो बारकोड जर तुम्ही टाकला तर चालत होता. कदाचित त्याखाली नंबर नाही असं कधी होत नाही, तर होत होतच ते टाकायचंच होतं. काही डॉक्युमेंट्स आपले क्लिअर नसतील तर त्या ठिकाणी रिमार्क पण आलेलं आहे. ते रिमार्क आपण सर्वांना रिमार्क आल्यानंतर एस एम एस किंवा मेल तुम्हाला येतो आहे, त्या मेल तुम्ही चेक केल्यानंतर तुम्ही ठरवू शकता की तुमचं जे गोष्ट आहे ती म्हणजे तुमची बरोबर आहे किंवा नाही. काही वेळा तुमच्या स्पेलिंगमध्ये पण दुरुस्ती झालेली आहे, वेगवेगळे झालेलं असेल नावामध्ये, तर त्याच्यासाठी अफिडेविटसुद्धा अपलोड करा म्हणून सांगितले. याचा अर्थ असा आहे की सी ई टी सेल जे आहे ते आपल्याला सर्व डॉक्युमेंट ऑनलाईन पद्धतीनं चेक करत आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अपलोड करता त्यावेळेस तिथं कोणतरी तपासणारा माणूस आहे एवढं लक्षात ठेवा. खूप वेळा काही वे वेळा अशा पण गोष्टी येतात की डी डी जो आहे म्हणजे जो काही आपण जो अपलोड केलेला डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट चेक केलं जातं आहे आणि त्याच्यावरती रिमार्क येतो. रिमार्क अपलोड केल्यानंतर लगेच रिमार्क जात पण नाही, त्यामुळं आपण लगेच रि अपलोड केलं आणि रिमार्क नाही गेलं असं आपण म्हणतो, परंतु रिमार्क <clears throat> नाही गेलं तरी काळजी करू नका, काही वेळाने ते रिमार्क जाईल. तिथं रेड अक्षरात जे रिमार्क तुम्हाला आलेलं आहे ते. दुसरी गोष्ट, काही अक्षरामध्ये चेंज झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी अफिडेविट पण सांगितलेलं आहे. म्हणजे त्या गोष्टी सर्व करूनसुद्धा दुर्लक्षित झालं समजा कदाचित, तरी पण काही काळजी करू नका. आणि आपल्याला ऑनलाईन व्हेरिफिकेशनच्या नंतर फिजिकल व्हेरिफिकेशन ॲडमिशनच्या अगोदर होत असतं, त्यामुळे काही अडचण येण्याची काम नाही. खूप वेळा काही गोष्टी लोकांना एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी एक असा प्रश्न होता की खूप सारे गोष्टी अशा होत होत्या की तुमच्याकडे काही विद्यार्थ्यांनी आमच्याकडे म्हणजे आत्ता सध्या फॉर्म भरत असताना शेवटच्या दिवशी येऊन कशा पद्धतीनं तुम्हाला ऑनलाईन <clears throat> जे काही व्हेरिफिकेशन आहे ते केलेलंच नव्हतं, म्हणजे त्याला आपण जाड प जात पडताळणी असे म्हणतो, किंवा व्हॅलिडिटीसाठी सुद्धा अप्लाय केलेलं नाही. जर व्हॅलिडिटी अप्लाय केलं तर तुमच्याकडे पावती येईल आणि ती पावतीच आपल्याला त्या ठिकाणी नंबर किंवा अपलोड करता येऊ शकतं. कारण एक जी आर गव्हर्नमेंटचा आहे की सहा महिन्याच्या आत तुम्ही व्हॅलिडिटी तुम्ही दिली पाहिजे, नाहीतर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होईल. फक्त ही एस सी बी सी ह्या कॅटेगरीसाठी एवढं लक्षात ठेवा. एस टी कॅटेगरी किंवा एस सी कॅटेगरी किंवा इतर कोणती कॅटेगरी असेल आणि तुम्ही जर समजा त्यामध्ये तुमची पावती अपलोड केली आणि तुम्ही सहा महिन्यांनी नंतर तुमचं अपलोड हे होईल असं म्हटलं तर ते तुम्हाला चालणार नाही असं लक्षात ठेवा एकंदरीत. त्यामुळं सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फक्त एस सी बी सी या कॅटेगरीसाठी हा टॉपिक आपल्यासमोर आम्ही मांडत आहे, त्यामुळं त्यासाठी तुम्हाला त्या तेवढा वेळ तुम्हाला मिळू शकतो, हा महत्त्वाचा टॉपिक आहे. परंतु इतर कॅटेगरीला तुम्हाला चालणार नाही. काही एस सी बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थीसुद्धा त्यांच्याकडे जर नॉन क्रिमी लेअर आणि कास्ट सर्टिफिकेट असेल तर, किंवा दोन्हीचं मिळून एक पण होतं ते असेल तरीसुद्धा चालतं. बऱ्याच वेळा ह्या दोन्हीचं कॅटेगरीचा नंबर जो आहे तो दोन्ही ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी नॉन क्रिमी लेअरच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला नंबर मागितला आहे तो तोच नंबर तिथं टाकला तरी चालू शकतो. कदाचित एखादा अंक चुकला तरी एवढं काही फारसं अडचण येत नाही. दुसरी गोष्ट, कास्ट सर्टिफिकेटसुद्धा अपलोड केल्यानंतर तेच एस सी बी सीसाठी आणि इतर कॅटेगरीसाठी सुद्धा त्यांचे त्यांचं कास्ट सर्टिफिकेट आणि त्याच्यासमोर नंबर पण येतो आहे. हे सर्व गोष्टीमध्ये थोडासा चुका झाली तरी काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. एकदा फॉर्म अप्लाय केल्यानंतर पुढं मागे येत नाही हे सर्वांना माहीत आहे. ही सर्व मुदत आहे ती आजपर्यंत होती, परंतु वेबसाईटमध्ये हँग होत होती, त्यामुळे मेल काही गेल्यामुळे सी ई टी सेलने आपल्याला आणखी एक दिवस वाढवून दिला आहे. ती मुदत आपल्याला चोवीस तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याही पलीकडे जाऊन एस टी कॅटेगरीचं काही जणांचं जात पडताळणीसाठी जर पावती असेल तर ती चालते का असं विचारलं जातं आहे, पण ते चालणार नाही हे पण लक्षात ठेवा, कारण तुम्हाला सहा महिन्यानंतर तुमचं होणार नाही आणि ते एस सी बी सीसाठी फक्त आहे. कारण यावर्षीच ज्या लोकांनी ॲप्लिकेशन केले अशा विद्यार्थ्यांनी, काही विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन म्हणजे जे काही जात पडताळणीसाठी व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करायचं असेल तर ही आरक्षण अगोदर नव्हतंच आणि त्यामुळं जात पडताळणीसाठी अप्लाय करायचा विषय नव्हता. आणि दोन किंवा तीन वर्षापूर्वी बारावीचं परीक्षा दिलेली असेल तर अशा विद्यार्थ्यांना जे काही एटीन ए नंबरचा जो फॉर्म आहे तो फॉर्म काही मिळत नाही कॉलेज शाळेच्या तर्फे, अकरावी बारावीच्या कॉलेजतर्फे. त्यामुळं त्यांना काय करावं तर त्यांच्यासाठी नीटचं स्कोअर कार्ड तुमचं ह्या वर्षीचं आणि ॲडमिट कार्ड जर तुम्ही त्याच्यासोबत जोडलं तर तुमचं व्हॅलिडिटी होऊ शकते. हे पण महत्त्वाचा टॉपिक या निमित्ताने सांगतोय. बऱ्याच वेळा ह्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये काही क्वेश्चन्स असतात डी डीच्या संदर्भात वगैरे, रविवारी सुरू होते का संदर्भात. चॉईस फिलिंगच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आपल्यासमोर येतोय, तो म्हणजे चॉईस फिलिंग हे आपल्या कॅटेगरीसाठी वेगळी वेगळी करावी का किंवा माझ्यासाठी वेगळी असेल का. बऱ्याच वेळा आपल्या प्रत्येकासाठी कॅटेगरी म्हणजे आप सॉरी चॉईस फिलिंग जे आहे ते वेगळी असते. महत्त्वाचा कसं आहे की आपण कुठे राहतो म्हणजे त्यावरती आपलं अवलंबून आहे. खरं पाहता जे काही स्टँडर्ड चॉईस फिलिंग द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. खरं तर हे सर्व एम बी बी एससाठी आहे. खूप वेळा एम बी बी एससाठीचं मी चॉईस फिलिंग थोडक्यात सांगतो. हायरपासून ते लोअरपर्यंत गेल्या वर्षीचा कट ऑफचा तुम्ही अभ्यास करा. ज्याचं मेरिट एकदम हायर साईडला आहे आणि एकदम लोअर साईडला आहे याचा सगळ्यांची एक लिस्ट बनवा आणि या सर्वांचा एस एम एल वाईज जी लिस्ट टॉपची टॉप टू बॉटम बनवल्यानंतर तशी तशी लिस्ट लावायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पण त्याच्यामध्ये काही काही सूचना मी तुम्हाला सांगेन. जे एखाद्या एखाद्या कॉलेजची फीज आपल्याला परवडत नसेल तर ते कॉलेज तुम्ही वरती देण्यापेक्षा खाली देऊ शकता किंवा नाही द्यायचं तरी ठरवू शकता. परंतु त्याचा नंबर जर तुम्हाला त्याच मार्क्स म्हणजे ज्याचं फीज जास्त आहे त्याचंच मेरिट कदाचित कमी असतं. आपलं मेरिट जर कमी असेल तर आपल्याला ते कॉलेज टाकावं लागणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे खूप वेळा काय होतं की असे सर्व म्हणतात की मला ते कॉलेज परवडत नाही आणि काही वेळा काय होतं की कट ऑफपेक्षा खाली एस एम एल असतो आणि म्हणतात की माझ्यासाठी वेगळी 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 चॉईस फिलिंग असते का. तसं होत नाही, सर्वांना समानच द्यायला पाहिजे. आता उदाहरण सांगायचं गेलं की गेल्या वर्षी समजा पाचशे पंचवीस कट ऑफ असणारा विद्यार्थी यावर्षी समजा कट ऑफ पाचशे नव्वद लागणार आहे आणि तुमची पाचशे पंच्याहत्तर असेल तर तुम्हाला वेगळी काय असणार आहे, सगळी जशी तशी टोटल लागली तरी सुद्धा तुमचा नंबर लागेल का नाही याच्याबद्दल शंका आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी भरपूर काही चॉईस फिलिंगमध्ये फारसा बदल होत नाही, कमी जास्त तुम्ही करू शकता. ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफच्या लेवलमध्ये जर आहे, उदाहरणार्थ एस एम एल रँकच्या एस एम अंदाजे सहा सात हजाराच्या आत असणारा जो विद्यार्थी आहे याच्यामध्ये ज्या कॉलेजला मी जाणार नाही त्या कॉलेजचा आपण नंबर टाकायचाच नाही. परंतु एक पण लक्षात ठेवा की हे तुम्ही तुमचा त्याच कॉलेजचा जर रँक असेल म्हणजे त्याच कॉलेज आता समजा एकदम तेच मिळणार असेल आणि तुम्ही टाकला नसेल तर तुमचा विचार केला जात नाही, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे प्रेफरन्स कॉ तयार करण्यासाठी स्वतः तुम्ही प्रेफरन्सेससाठी तुम्ही तयार राहा, स्वतःची एक लिस्ट बनवून घ्या. बऱ्याच वेळा बी एम एससाठी समजा एखादं कॉलेज काही ठराविक टॉपिकमधले चांगले असतात गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट, तेच आपल्याला घ्यायचे असतात आणि काही कॉलेजेस घ्यायचेच नसतात. जे घ्यायचेच नाहीत तुम्ही घेऊन दुसरं टाकू शकता. बी एच एम एससाठी कोणी खूप दूर जाणार नाही, म्हणजे असं काही रँकिंग वाईज जर कॉलेज बी एच एम एस असेल किंवा बी डी एस असेल तर तेच घ्यावं आणि खूप दूर जाईल असं नागपूरच्या परिसरामध्ये असं पण काही नसतं. त्यामुळे बी एच एम एसची चॉईस फिलिंग करताना तुम्ही सरासरी सर्व कॉलेजची यादी पहा आणि आपल्याला जी जवळची आहे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. बी डी एससाठी सुद्धा तुमचं कन्व्हिनियंटनुसार सिलेक्ट करू शकता, पण चॉईस फिलिंगमध्ये कमी चॉईसेस देऊ नका. वास्तविक पाहता सुदैवानं सर्वांना या नियमामध्ये असं दिसतंय की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन म्हणजे यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये झालेलं आहे या सर्वांना प्रत्येक राऊंडला म्हणजे पहिल्या राऊंडला, दुसऱ्या राऊंडला आणि तिसऱ्या राऊंडला आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं तो अडचण नाही. दोन हजार एकवीसच्या अगोदर सर्वांना मात्र एकदा चॉईस फिलिंग व्हायची, तीच कायम राहायची. त्यामुळे बऱ्याच जणांना काही अडचणी येत होत्या, त्या अडचणी यावर्षी सॉल्व्ह होणार आहेत. कदाचित पहिल्या राऊंडमध्ये कमी चॉईसेस टाकले तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला जास्त चॉईससुद्धा टाकता येऊ शकतात. पहिल्या राऊंडमध्ये रूलच्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना एक जनरल प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ह्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आम्ही काही टॉपिक बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.